लाच देणं आणि घेणं हा गुन्हा असला तरीही अनेक शासकीय, निमशासकीय कार्यालयात काही खाबुगिरी करणाऱ्यांकडून वर कमाईसाठी लाच घेतली जाते. अशा लाचखोरांविरोधात जनतेमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं दक्षता जनजागृती सप्ताहाचं आयोजन केलं आहे. यंदा सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीत दक्षता आपली सामाजिक जबाबदारी या संकल्पनेवर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. लाचखोरांविषयी तक्रार करण्यासाठी संबंधित लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांनी केलं आहे.
भ्रष्टाचाराविरुद्ध जनजागृती व्हावी या उद्देशाने केंद्रीय दक्षता आयोग, नवी दिल्ली यांच्या निर्देशानुसार महाराष्ट्र राज्यामध्ये दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस ते दोन अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये दक्षता आपली सामायिक जबाबदारी, व्हिजिलन्स our shared responsibility ही संकल्पना घेऊन दक्षता जनजागृती सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या सप्ताहाविरुद्ध जनजागृती व्हावी या उद्देशानं मी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करते की आपल्याकडे आपलं काम एखाद्या सरकारी कार्यालयामध्ये प्रलंबित आहे किंवा काम कंप्लीट झालेलं आहे, तर या कंप्लीट झालेल्या कामासाठी किंवा आपल्या जे प्रलंबित काम आहे याच्यासाठी पैसे अथवा भेटवस्तूच्या स्वरूपात आपल्याकडे जर कोण लाच मागत असेल तर नागरिकांनी आमच्याशी संपर्क करावा. संपर्क करण्यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक आहे दहा चौसष्ट. त्याचप्रमाणे आमच्या कार्यालयाचा व्हॉट्सअप क्रमांक आहे चौऱ्याण्णव झिरो चार बत्तीस दहा चौसष्ट.